नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पेठ या गावातील शाळेमध्ये आणि माझ्यासोबत आहे मनस्वी आणि सात्विक. व्यायाम करण्यासाठी या शाळेमध्ये अ, असे हे खेळणे म्हणता येईल किंवा साहित्य म्हणता येईल हे ठेवलेले आहे. खूप असे छान साहित्य आहे. यावर चांगला व्यायाम होतो. गावातील व्यक्तीही करू शकतात, विद्यार्थ्यांसाठी लावलेलं आहे, व्यक्ती येऊन करू शकतात व्यायाम. आणि खूप मोठं असं ग्राउंड आहे. या ग्राउंडवर मुलं तसेच गावातील तरुण मुले येऊन क्रिकेट, वेगवेगळे खेळ खेळत असतात. तसेच वेगवेगळी झाडे ग्राउंडवर आहे आणि संध्याकाळच्या वेळेला छान असा थंड असा वारा सुटलेला असतो. हे आंब्याचं झाड, त्याला आंबे पण आलेले आहेत. आणि मनस्वी आणि आम्ही आलेलो आहे अशा प्रकारे.